जय महाराष्ट्र मित्रांनो, उद्या दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा ते दहा वाजण्याच्या दरम्यान बार्शी जुना गांधी पुतळा मेन बाजारपेठेमध्ये आपली जाहीर सभा माननीय राजेंद्र राऊत यांच्या प्रचारार्थ खिचकेतान धनुष्यबाण या संदर्भात होणार आहे. परवा तेरा तारखेला या ठिकाणी बारा तारखेच्या सभेचं उत्तर आणि यांचा पोलखोल या ठिकाणी करणार होतो आणि लाव रे तो व्हिडिओ हा कार्यक्रम आपला राहिलेला आहे. जास्तीत जास्त संख्येने, हजारोच्या संख्येने या ठिकाणी माझे मतदार बंधू भगिनी या ठिकाणी येतील आणि जी खरी परिस्थिती आहे, बार्शीचं विकासरत्न एकीकडे आणि बाकीचं भकासरत्न एकीकडे, अशा पद्धतीनं या ठिकाणी राजकारण चाललंय. त्याचा उहापोह खडे सडे तोडपणे विथ प्रूफ आणि व्हिडिओ या माध्यमातून केला जाणार. तर जास्तीत जास्त संख्येनं बार्शी शहर तालुक्यातील जनतेने यावं हीच माझी नम्रतेची विनंती आणि त्या सभेला माननीय राजेंद्र राऊत सुद्धा माझ्याबरोबर असणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.